आज धनलक्ष्मी महिला मंडळ तर्फे आज एक वेगळा विषय तुम्ही आज नवी मुंबईमध्ये घेऊन आलेला बाबा हा पुरस्कार खूप असा जिवाळ्याचा विषय आई हे सगळ्यांना माहिती आहे पण आज बाबा पुरस्कार तुम्ही नवी मुंबईमध्ये घेऊन आलात आणि अशा सिलेक्टेड काही लोकांना हा बाबा पुरस्कार इथे देण्यात आलेला आहे पाच ते सहा जणांना काय सांगाल ही भावना आणि कशी तुमच्या मनात आली आणि काय ह्याबद्दल तुम्ही सांगाल सर्वांना मी डॉक्टर नमस्कार मी डॉक्टर वनिता गडबीराजे अध्यक्षा श्री धनलक्ष्मी महिला मंडळ वाशिम सगळ्यात प्रथम हेच सांगेन की आज धनलक्ष्मी महिला मंडळ पंचवीसव्या वर्षात पदार्पण करत आहे आणि हे करत असताना हा जून महिना आहे आणि कुठेतरी असं वाटलं की आ, काही उपक्रम आपण नव्याने सुरू करावेत आणि त्यातीलच हा एक बाबा पुरस्कार म्हणजे असं आहे की आई आणि बाबा यांचा समतोल जर जा राखला जातो किंवा कुटुंबाचा जा समतोल राखण्यासाठी बाबा किंवा वडील फादर हे अतिशय महत्वाचा घटक आहे कारण घरावर घराची संपूर्ण जबाबदारी तर ते त्यांच्यावर असतेच त्याचप्रमाणे आपण जेव्हा मुलांना जन्माला घातल्याच्या नंतर त्यांची सर्वतोपरी जबाबदारी ही बाबांवर किंवा आईवर असते त्यात पण म्हणजे सातत्यपूर्ण असं त्यांचा सहभाग असला तरी ते, ते कधी दाखवत नाहीत किंवा त्यांचे केलेले कामे समोर येत पण नाही तर त्या दृष्टीने हा एक प्रयत्न आहे की जसं मी मगाशी सांगितलं की फादर्स डे हा का सेलिब्रेट करायला सुरुवात झाली तर एकाच एका वडिलांनी त्यांच्या सहा मुलांचं संगोपन त्यांच्या पत्नीच्या निधनानंतर केलं आणि त्यामुळे त्यांच्या एका आपत्यांद असं वाटलं की आपल्या वडिलांच्या स्मृती विद्यर्थ असा पुरस्कार चालू हवा आणि त्यानंतर पहिला अमेरिकेमध्ये सुरुवात झाली आणि त्यानंतर आता आपण भारतामध्ये जूनच्या तिसऱ्या रविवारी आपण हा साजरा करतो पण खऱ्या अर्थाने जर तो साजरा करत असेल तर काही का वडिलांचं सुद्धा त्यामध्ये काही वडील सुद्धा त्यागाची मूर्ती असतात तर कुठेतरी त्या सुद्धा आपल्याला आपली दखल म्हणजे आपण मा संस्थेच्या माध्यमातून घ्यावी असं मला वाटलं आणि असे असंख्य बाबा आपल्या भारता भारतातच नाही तर भारताबाहेरही आहेत तर त्या त्यांना एक आपण म्हणूया की त्यांना त्यांचं अभिवादन करण्यासाठी आणि ते कसे त्यांचंही एक मान्यता समाजामध्ये चांगली राहावी या उद्देशाने आपण सुरुवात केली आहे जे आपण उद्घाटन देखील आई आणि मुलांसाठी बोलला त्याबद्दल काय सांगू नक्कीच जे शेल्टर होम आज आपण ओपनिंग केलेलं आहे ओपनिंग म्हणजे आपण प्लॅनिंगचं उद्घाटन केलेलं आहे ऍक्च्युअल शेल्टर होम आपल्या दोन वर्षाच्या आतमध्ये तयार होईल तर ह्या शेल्टर होम ची संकल्पनाच अशी आहे की आई आणि मूल सध्या आपण बघितलं असेल की डिवोर्सच्या केसेस खूप आहेत आणि काही अपत्य असलेल्या महिलांना सुद्धा सासरचा आणि माहेरचा कुठलाच आधार नाही अशा परिस्थितीमध्ये त्या कमवणार काय आणि त्या खाणार काय आणि त्यांच्या मुलांना सांभाळणार काय अशा पद्धतीचं जेव्हा केशनं आलं की धनलक्ष्मी महिला मंडळाच्या माध्यमातून ज्या डोमेस्टिक वॉइलेस केसेस आपण सोडवतो त्या डोमेस्टिक वॉइलेस केसेसमध्येच अशा पद्धतीच्या महिला आल्यामुळे कुठेतरी हा विचार करण्यास भाग पडला की या महिलांचं काय किंवा यांच्या पुनर्वसनाचं काय तर निश्चितपणाने त्यांनी कमवावं त्या खाऊन त्यांच्या मुलं सुद्धा आपल्या इथे सुरक्षितपणे राहू शकतात तर अशा किमान पंधरा ते वीस जरी महिलांना आपण तिकडे सांभाळलं त्यांच्या मुलांसकट तर निश्चितपणाने हे एक कुटुंबच होईल आणि ह्यासाठी आपण हे करूया आपल्याला निश्चितपणाने हे मला असं वाटलं कुठेतरी हे सुरू करावं आणि आता गणेश आज आपण केलेला आहे आणि अभिनेते संजय खापरे सर आणि समाजसेविका उषा दत्त दीदी यांच्या आणि इतर सर्व मान्यवरांच्या हस्ते आपण याचं या शेल्टर होमचं उद्घाटन प्लॅनिंगचं उद्घाटन आज केलेलं आहे दोन वर्षामध्ये आपल्याला हे शेल्टर होम निश्चितपणे ह्या सर्व महिलांसाठी उभं राहिलेलं असतं या शेल्टर होमचा फायदा हा नवी मुंबईच्याच महिलांना की इतर अजूनही महाराष्ट्रातल्या महिलांना होणार आहे नाही तसं धनलक्ष्मी महिला मंडळासाठी जे दाखला किंवा जे आमचं नोंदणी प्रमाणपत्र दिलं जातं त्यासाठी आपण संपूर्ण महाराष्ट्रासाठी हे काम करू शकतो तर ता त्यामुळे निश्चितपणाने आज कोपरखिणी विभागात जरी हा तयार झाला तर निश्चितपणे आपण महाराष्ट्राच्या प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीचं होम आपण उभं करू शकतो तर आणि असं नाही आहे की हे होम कोपर करण्यात म्हणून तिथे दुसरे येऊ शकत आहे तर निश्चितपणे महाराष्ट्रातल्या कुठल्याही भगिनीला जरी तिथे प्रॉब्लेम झाला तर ती आपल्या इथे येऊन राहू शकते